पावसाळा असो की हिवाळा, अशी गरमागरम मुगाची भजी म्हटलं की तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहत नाही. नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे मुगाची भजी. इथे मी सालीसकट हिरव्या मुगाची डाळ एक कप घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची, थोडीशी चोळून चोळून धुवायची आणि त्यातील जे पाणी आहे ना ते आता आपल्याला काढून टाकायचं. आता या डाळीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला चार ते पाच तास भिजत ठेवायची आहे. ही डाळ तुम्ही जास्त वेळ देखील भिजत ठेवू शकता.
तर इथे बघा, आता डाळ छान भिजली गेलेली आहे. ही डाळ तुम्ही जास्त वेळ देखील भिजत ठेवू शकता, म्हणजे एक आठ तास जरी भिजली तरी छान भजी अशी कुरकुरीत होतात. आता या डाळीतलं पाणी जे आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशी चाळणी ठेवायची आणि सगळं पाणी काढून घ्यायचं. आता मिक्सरला ही डाळ आपल्याला पाणी न घालताच वाटून घ्यायची आहे. थोडीशी दरदरीत अशी वाटायची आहे. हे बघा, या पद्धतीने थोडीशी जाडसरच अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. एका भांड्यात काढून घेते आणि बाकीची सगळी डाळ वाटून घेणार आहे. वाटताना पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही. पाणी न घालताच ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता ही जी भिजवलेली डाळ आहे ना ती पिठामध्ये आपल्याला अख्खीच घालायची आहे, म्हणजे भजी छान आपली कुरकुरीत होतात. तर इथे आता आपल्याला एक हिरवं वाटण करायचं आहे. त्यासाठी मी एक सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, आता हे मिरचीचं वाटण तयार झालेलं आहे. ते आता आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला दोन चमचे अख्खे धणे घालायचे आहेत, दोन चमचे बडीशोप घालायचे आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, हिंग घालायचं आहे थोडंसं आपल्याला, कोथिंबीर घालायची आहे आणि या पिठामध्ये आपल्याला अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे आणि खायचा सोडा देखील घालायचा आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता पीठ जे आहे ना ते हाताने चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आणि लगेचच याची आपल्याला भजी करायला घ्यायची आहे. तर इथे बघा आता तेल तापलं की नाही कसं ओळखायचं, तर तेलामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं आणि लगेचच ते वर आलं की समजायचं आपलं तेल तापलेलं आहे. तर गॅसची आच आपल्याला मध्यम करून घ्यायची. तर हे मी काढून घेते. ही भजी आपल्याला मध्यम आचेवरतीच तळून घ्यायची आहे, म्हणजे आतपर्यंत ती छान तळली जातात. इथे बघा आता तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता ही भजी आपल्याला काढून घ्यायची आहे. छान कुरकुरीत अशी भजी झालेली आहे. आता थोड्याशा मिरच्या देखील तळून घेऊ. मिरच्या तळताना मध्ये अशी चीर द्यायची, म्हणजे मिरची तेलात टाकली ना की फुटत नाही आणि अंगावरती उडणार नाही.
इथे बघा आता मिरच्या देखील आपल्या तळून झालेल्या आहेत, त्या एका प्लेटमध्ये काढून घेते. त्या मिरच्या तळून झाल्या ना की त्यावरती थोडंसं असं मीठ टाकायचं, म्हणजे खाताना मिरच्या ज्या आहेत ना तिखट लागत नाही, चवीला त्या छान लागतात. तर आता मी अजून एक भज्यांची बॅच तळून घेते. तर इथे बघा आता कुरकुरीत अशी हिरव्या मुगाची भजी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.